नमस्कार मित्रांनो, मी विलास उपासे माहिती कट्टामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, काही दिवसापूर्वी राज्य शासनाने नमो शेतकरी योजनेअंतर्गत जो काही पाचव्या हप्त्याचा निधी आहे तो निधी वितरित करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्या संबंधित एक जी आर पण प्रलंबित केलेला होता, पण तो निधी कधी आणि केव्हा वितरित होणार आहे याबद्दल काही स्पष्टता नव्हती. त्यामुळं यापुढे व्हिडिओमध्ये आपण ते जाणून घेणार आहोत की तो निधी कधी वाटप होणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन आला असेल चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीसला पी एम नरेंद्र मोदी यांचा महाराष्ट्र दौरा आहे. तर महाराष्ट्रामध्ये वाशिम येथे हा दौरा म्हणजे संवाद मेळावा आहे. त्या संवाद मेळाव्यामध्ये पी एम नरेंद्र मोदी त्यांचा पी एम योजनेअंतर्गतचा जो काही अठरावा हप्ता आहे तो ऑफिशियली जशी डेट डिक्लेअर झाल्याप्रमाणे तो अठरावा हप्ता हा डीबीटीद्वारे वितरित करणार आहेत. पण यामध्ये आनंदाची बातमी अशी आहे की पीएम किसान योजनेचाच फक्त दोन हजारचा हप्ता नसून राज्य शासनाने जी काही रक्कम नमो शेतकरी योजनेसाठी प्रलंबित केला होता तो निधी आता त्यांनी केंद्र शासनाकडे पाठवलेला आहे. त्यामुळं पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीसला नरेंद्र मोदींच्या हस्ते तुम्हाला आता दोन हजार रुपये नाही तर त्याऐवजी तुम्हाला पीएम किसान योजना आणि नमो शेतकरी योजनेचे मिळून चार हजार रुपये तुम्हाला एकाच वेळी शेतकऱ्यांच्या खात्यात येणार आहेत. त्यामुळं शेतकऱ्यांसाठी हे खूप आनंदाची गोष्ट आहे आणि महत्त्वाची तेवढीच आहे. त्यामुळं एक विनंती अशी आहे की जे काही शेतकरी आतापर्यंत केवायसी केलेले नाही आहेत किंवा ज्यांना केवायसी माहिती नाही, केवायसी केलेली नसेल तर केवायसी त्यांना लवकरात लवकर करून घ्यायचे. तुमच्याकडे अजूनही दोन दिवस बाकी आहेत, तर तुम्ही जर केवायसी केली तर आणि तरच हे पैसे तुम्हाला तुमच्या अकाउंटला येणार आहेत. नसेल केवायसी नसेल तर हे पैसे तुमच्या अकाउंटला येणार नाहीयेत. त्यामुळं लवकर केवायसी करून घ्या आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी माहिती कट्टाला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. कमेंट करून आम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते पण नक्की सांगा. धन्यवाद.